जय बाळो मित्रांनो, आज रविवार चार जानेवारी दोन हजार सव्वीस. आता रविवारचा सांगोल्याचा बाजार, खिलार गाय गुरांचा जनावरांचा बाजार, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. चला बघूया आपण सांगोल्यातील खिलार जनावरांचा बाजार व त्यांची माहिती. आता सुरुवातीला गाय आणि माय गाय आली हवा कशी तरी बघूया आपण गाय की गायची किंमत किती सांगितली काय नाही. तरी चॅनल नवीन असं लाईक करायला, फॉलो करायला विसरायचं नाही. जय बाळो मामा. बघू शकता मित्रांनो, गाय पांढरीशिपट बळंग्या पकावणे गाबाय गाबाय ना मामा, किती महिने गाबाय हो?
पंधरा दिवस टायमिंग आहे.
पंधरा दिवस गायला टाइम आहे. किती जाईल गायचं?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये सांगते. यात किती आहे?
तिसरं.
दुसऱ्याला काय झालं?
कोण?
कोण झालं का? किती गेलं कोण?
तिकडे पंचवीस हजार.
पंचवीस हजार रुपये लिखलं. होय. दाताला कशी आहे गाय आता?
शिल्लक आहे.
शिल्लक आहे का अजून? बेस्ट. दूध काढलं बिडलं का काय कोणाला पाजलं?
काढ काढतो की.
काढताय ना? गाव कुठलं?
कवटाळे.
कवटळीच आहे वय.
हा, शेतकरी आहे.
व्यापारी आहे शेतकरी? शेतकरी आहे. सांगा मोबाईल नंबर,
नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणनव्वद अकरा एकोणसाठ.
नाव सांगा तुमचं.
उत्तम नाकळक, उत्तम नाकळक.
बेस्ट. किती आलं द्यायचं हो माऊली?
देऊ काय तरी इकडे देऊ.
तरी अंदाज तरी तुमचा कुठवर सोडायचे?
एकावन्न पत्र.
अरे घरी काय आहे असे का एका बिकाय अजून आहे का?
आहे ती घे.
असं आहे बघा ह्यांचा काकांचा नंबर. तरी कोणाला पाहिजे असेल संपर्क करून बघू शकता मित्रांनो. आपल्याला कमेंटमध्ये येते ते खिलार जोड दाखव जावा. आता एक कोस आहे आणि एक पांढरा आहे. त्याचा कलरमध्ये काय सांगितलं कोंडाचं? जोड जोडीच काय सांगितलं बरं? काय सांगा?
तर सांगितलं साठ हजार.
साठ हजार रुपये सांगितले बघा. दात लावला का? नाही नाही, आदत आहे अजून.
नाही ना, आदत आहे.
बेस्ट आहे बघा. झोपलं बिलं कशाला?
हा हो, झोपलेत.
झोपलं होती का? सकाळीला झोपलेत ना?
हो हो.
शेरे बेरे दिला. बेस्ट. गाव कुठलं?
फलटण.
फलटणचं आहे वय. शेतकरी आहे बरं आहे.
शेतकरी.
सांगा मोबाईल नंबर,
एकोणनव्वद पंच्याहत्तर एकतीस सत्तावन्न अठ्ठ्याण्णव.
नाव सांगा तुमचं.
योगेश गिरणे.
किती आलं तर सोडायचं हो?
शेवट फायनल पन्नास.
पन्नास मात्र सोडायचा. बघू शकता मित्रांनो, असा खोंड आहे बघा. हायेस्ट पन्नास हजार पत्र मागं मरून मरून करून काय तर सोडाय म्हणजे तरी कोणा पाहिजे संपर्क करून बघू शकता. अजून काय त्याची माहिती बघू जरा. चाल चाल. हे काय सांगितलं हो?
त्याचं त्याचं पासष्ट हजार.
त्याचं पासष्ट हजार रुपये सांगते. ह्याला झोपला का नाही कशाला?
हा, गट पास आहे हा.
हा
गट पास आहे, दोन्ही खांदी गट पास आहे.
कटपास मध्ये काय जरा मराठी बोला, आम्हाला काही कळत नाही.
गट पास मध्ये मैदानावर गट पास आहे.
बेस्ट कटपास आहे बघा, म्हणजे मैदानावर ह्याला फिरवायला बघा, मैदानाला गडी आहे बघा. हे आपल्याला काय कळत नाही, ज्याची त्याची ज्याला ज्याला माहिती असेल मित्रांनो. बघू शकता शिंगाला वसा बिसंडी एकच नंबर आहे. पासष्ट हजार रुपये सांगते ते. किती आलं तर द्यायचं हो का का काका?
पंचावन्न फायनल.
पंचावन्न फायनल, पंचावन्न हजार रुपये आलं तर द्यायचं. मग हा नंबर पहिला चालतंय का हा याला? हो, हा या नंबर पहिल्या नंबरवर जरी संपर्क करून बघूया. पण मा मालकाला जवळ टेकू देत नाही कडे जरा टावदार. तर चला बघूया आपण सांगोला तरी खेळायला जाणाऱ्या बाजारावर त्यांची माहिती बघू शकता मित्रांनो. आपल्या सांगोला बाजार जरा गाया कमी असते, पण आज गाय भरपूर दिसायला लागल्या. गाय आणि माय असते. बघू शकता इकडे बी आता गाय चांगल्या बघा. का बाय का किती आहे टायमिंग अजून यायला काका हो?
हा
यायला टायमिंग किती राहिली अजून?
आठ दिवस.
आठ दिवस राहिले बा. टायमिंग किती वेळ आहे येताला?
हा
किती वेळ आहे?
पाच पाच नाही दुसरा आहे.
पाच वेळ आहे का? मग तेच म्हणतो येताला किती वेळ आहे?
दे दुसरे.
दुसरी येताला दुसरी आहे बघा. बेस्ट. पहिल्या येताला काय झालं?
वासरू मादी
वासरू नरगामध्ये. हा वासरू चालते म्हणजे कालवाडा चालते बापा येताला. दूध काढ काढू देते का?
आरामशीर जुळलेले
दाताला कशी आहे? जुळलेलं आहे का? किती सांगितलं?
सांगितलं पन्नास.
पन्नास हजार रुपये गायचं सांगते बघा. दुधाला जे अडचण नाही ना काय?
काय नाही.
हा बेस्ट वा बघू शकता कासाला बी गाय चांगले. पन्नास हजार रुपये सांगते ते गाय गायचं. किती आलं तर द्यायचं मामा हो?
हा
किती आलं तर द्यायचं?
दिले चाळीस पर्यंत द्यायचे.
ह्याची जात कुठली वेगळी आहे काय जातीला?
गिर गिर
गिर जातीच होय. हा म्हणजे कळू द्या ना आम्हाला जात कुठली काय त्याची.
गिर गिर
हा गिर गिर कसली जातीचं आहे बघा. पन्नास हजार रुपये आलं तर द्यायचं म्हणते ते. सांगा मोबाईल नंबर तुमचा.
तो तो नंबर तो एक नंबर होत आहे.
तो पला चांगली आहे.
हा तिकडे इकडे
हा मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर.
अठ्ठ्याण्णव साठ तेरा बावन्न सत्तावन्न.
गाव कुठलं?
बंडी शेगाव.
नाव सांगा.
विजय पाटील.
असा आहे बघा यांचा नंबर. तरी कुणा पाहिजे संपर्क करून बघू शकता. चला मालकाला मोडतेले कुठं तर मालकाला.
मालकाला
हा बरं दाताला दावा दाताला दावा दाताला दावा.
कधी उघडा
कशी आहे दाताला हो?
काय जाते
साय दाते ती काय? ती कसं आहे?
ते आता जोड
जुळ आहे काय? काय नाही जुडीच काय सांगितलं?
जोडी एक चाळीस
एक लाख चाळीस हजार रुपये सांगते ते बघा. काय घेणार आहे ते काय? मला काय ते घेणार आहे होय.
घेणार आहे.
ए दाताला बी चांगले बघा. एक लाख चाळीस हजार रुपये जुडीचं सांगते ते. कशी वाटते मामा जोड? आहे का चांगली? हे गडी खुश आहे तवा काय तर पाडते पट्टी. अरे वागा नाद करा नाही उदाळ
आईला पळवू नका म्हणतोय खोट्यात नाही तर राव.
पळू द्या पळू द्या पळ. कुठे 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 अडकल?
वाडीला वाढवते.
गुंडाळ द्यायला कोणाला तर?
नाही म्हणायसारखं लयच ठेवलंच नाही मी हो. दोन पहिले बी कवळे देऊ
चला व्यवहारांचा बघू शकता मित्रांनो.
दीड एक साठ
फोन कर.
नाही हो, जागा उशीर झालाय हो.
गुण लय छान आहे बैल.
मग काय करूया?
म्हणलं की पप्पाला काय सांगितले पंधराला जाईल तर तुमच्या पद्धतीने
ही लागली बोट घालायला. आता आपल्याला काय करायचं बोट घालण्या त्यांचा आता आता हात घालून टावेलात नाही. बघू शकता म्हणजे दोन्ही बी व्यापारी दिसतात बघा.
कप्पा लावायचं माझं लय अवघड झालं. ही का बैल कसली त्यांची डोकी कसली बैल कसली आहेत.
त्यात भावरा बसती काय नाही हो, हे खूप बैल झोप बैल.
नाही कप्पाला दे रे.
त्यांना विचार आधी.
नाही.
आता व्यवहार ज- जुळलं का? झाला व्यवहार. हा, द्या द्या टाका ठाप. मग आता सकाळ सकाळ आता नामदेव गाडगे पाहिला लागला. अरे बेस्ट वाघ मांडला बघा असा. हा बाळू माझी साथ आहे दोघाला बी आता. हा लागला व्यवहार झाला. सगळ्याची खांडवेल चपाचा तेवढा जाऊ दे, झाला व्यवहार बघा. नाही नाही काय घेणार बंद करायचं आहे बघा. नाही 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 नाही. कशी वाटली जोड माऊली?
चांगली.
गाव कुठलं?
नाजरा.
नाजराच आहे होय. हे मग आपल्या सांगू झालं का मला काय कशी आहे जोड?
हो चांगली.
केवढ्याला घेतली मला तुम्ही सांगा आता. त्यांचं काय ते त्यांनी हात हात घातला.
एक लाख दहा हजार रुपयाला.
एक लाख दहा हजार रुपये व्यवहार झाला बघा. मग आता शेती आहे, किती आहे जमीन आपली?
जमीन आहे की बघा दहा बारा एकर आहे.
हा, शांत आहे बैल काय आपल्या ह्याला लेकरा बाळाला इकडे वैरण वैरण टाकायला हे करायला चांगले आहे जोड.
नाही जरा वडिलांना नाद आहे आमच्या बैलाचा हो.
बेस्ट आहे हाय म्हणजे वडिलाचा नादा म्हणून घेतली बा जोड. झाला बघा एक लाख दहा हजार रुपये व्यवहार झाला. आता मित्रांनो इकडे बी जोड चांगल्या लाल भडक गुलाबी लाल टाकून नटवून आणले ते, पण मालकाच्या अंगावर काय गुलाल दिसत नाही अजून. मालक मोकळा आहे अजून, मालकाला अजून काय गुलाल लावला नाही, अजून गुलाल पडला नाही मालका. ए बाबा काय झालं जोडीचं?
जोडी सांगितले नव्वद.
नऊ जरा मोठ्याने बोल, जेवलं नाही का?
नव्वद हजार.
हा नव्वद हजार रुपये जोडीचं सांगते. दाताला कसे आहे? दात लावला गेला का?
हे चौसा आहे, दोसा आहे.
ती चौसा आहे आणि ते दुसरा आहे. काय सांगते जोडीचं?
नव्वद हजार.
जोडीचं नव्वद हजार रुपये सांगते बघा. द्यायचं किती रुपये तर?
जय जय सत्तर पर्यंत.
सत्तर हजार रुपये तर द्यायचे म्हणते. शेतकरी आहे परे बाबा, शेतकरी आहे का?
शेतकरी.
सांग मोबाईल नंबर.
नव्वद बावीस त्र्याऐंशी चौसष्ट चौऱ्याहत्तर.
गाव कुठलं?
ममदाबाद.
तालुका?
मंगळवेढा.
मंगळवेढा तालुक्यातला गडी आहे असं आहे बघा. तरी कोणा पाहिजे संपर्क करून बघू शकता. नाव सांगितलं तुझं?
गणेश आयोळे.
गणेश आयवळे असा आहे बघा नंबर.
आयोळे.
तरी कोणा पाहिजे संपर्क करून बघू शकता. बघू शकता मित्रांनो कुठं कुठं यात्रा बित्रा वगैरे खरसुंडी इकडं तिकडं कुठं अशा यात्रा चालू असल्यामुळे आज सांगोल्याचा बाजार काय एवढा जनावरांचा म्हणावा असा भरला तरी आहे ती मापात जनावरं, पण जर बाजार भरतो असा सांगोल्या बाजार काय आज भरला ना तरी बी हाय ती जनावर आहे ते बघू शकता मित्रांनो. दर वगैरे व्यवस्थित आहे ते बघा आहेत, पण एवढा म्हणावा असा सांगोल्याचा बाजार आज काय भरला. बघू शकता मित्रांनो आपल्याला कमेंटमध्ये करते ते जोड दाखवतो. इकडे आता कुशी जोड आहे, एकच नंबर जोड आहे बघा. एक जरा हाडानं जड आहे, एक जरा सडपातळ आहे, तरी बघू शकता. पण गळ्यात गळ्याच्या सोन्याची चेनी बांधूनच गळ्या आणले, पण मला काय गळ्यात काय चेन नाही, मला काय गळ्यात काळा गोप आहे, पण बैलांच्या गळ्यात मात्र वाघानं चेनी बांधूनच आणले त्या. काय सांगितलं जोडीचं?
सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये सांगते. दात कसा, दाताला कशाला बाबा?
आदत आहे.
आता जाईल दोन्ही अजून आ, झोपली बिपली नाही अजून कशाला?
हो. नाही.
नव असं छकड्या बिकड्याला शर्यतीला
खेकड्याला आहे, चालू चालू खेकड्याला खेकड्याला त्या धरल्या ते फक्त.
झोपले ते ना?
हा, छकड्याला.
का कुठलं?
परांडा.
तालुका?
परांडा.
जिल्हा?
धाराशिव.
नाव सांगा.
रतिलाल महादेव मिस्किन.
तालुक्यातला होय. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
पंच्याण्णव एकोणतीस शहात्तर अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
किती आलं तर द्यायचे हेस्ट?
लाखाला.
शेतकरी आहे पर्याय?
शेतकरी.
शेतकरी आहे. घरी काय आहे अजून एका बिका अशी काय?
नाही ती.
बरं कसं वाटतो सांगू बाजार?
चांगला आहे की.
चांगला आहे ना?
होय.
मग काय आलं ना गिराक?
चालतं की.
मागे कुठं वर?
नव्वद पर्यंत मागितलं.
नव्वद पत्र मागे मला बघू शकता मला बी असा. पण आता इकडं पेमेंट कुठला माल मामी लेणार का तुम्हीच घेणार?
गड्याला जावा की.
काय करणार?
पेमेंट कोणाला देणार आता इकल्यावर? मग आम्ही देणार पैसे कोणाला?
दोघाला अर्धा अर्धा.
हा, मग विकते बघा लवकर. बघा आता हे परांड्यावरून आले बघा मामा, जोड आणल्यात बघा, बेस्ट हाय अशी जोड आहे. तरी मोबाईल नंबर सांगितलाय, कुणाला पाहिजे असेल तरी संपर्क करून बघू शकताय. सांगोल्याला बाजार मित्रांनो, आता यात्रा चालू असल्यामुळं बाजार जरा एवढा काय म्हणावा असा भरला नाही, तरी बी बघूया आपण सांगोल्याला खेळायला जाणार बाजार व त्यांची माहिती. तिकडे बे कोण चांगला बघा, बघू शकता कोसा कलर. दात लावला मामा?
नाही नाही अजून.
नाही लावला, आदत आहे ना अजून? बेस्ट आदत आहे बघा, बघू शकताय. शिंगा बिंगाला चांगला, बघू शकता कोंड बेस्ट, कोसा कलर बी चांगला. किती झालं मामा कोंडा हो?
पस्तीस.
पस्तीस हजार रुपये खोडणार सांगते. गाव कुठं काका?
गाव साहू बामणी.
सावबामणी आहे. हा, सांगोला तालुक्यात सावबामणी जायचं. नाव सांगा जरा तुमचं,
भारत कांबळे.
मोबाईल नंबर सांगा की.
सत्त्याण्णव सहासष्ट पंच्याऐंशी पंच्याऐंशी एकाहत्तर.
किती आलं तर द्यायचं हो मामा?
तीस आलं दे.
हा, तीस आलं तर द्यायचं म्हणते, काय तर मागं मोर इकडे तिकडे करून द्यायचं. तरी कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकता. बघू शकता मित्रांनो, इकडे बी कोण बच बच्चा एकच नंबर आहे बाबा, बघू शकता. वस विसंडी शिंगाला चांगला आहे. किती जाणं काका खोंडाचं?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार रुपये सांगते बाबा खोंडाचं. किती किती महिने आले तरी पिल्लू?
नऊ महिन्याचा आहे.
नऊ महिन्याचं पिल्लू आहे बघा, चांगला आहे. किती आलं तर द्यायचं हो काका? आलं तर किती द्यायचं? हायेस्ट तिकीट वर सोडायचा तुमचा.
अठरा पर्यंत.
नाव काय तुमचं?
अर्जुन सलगर.
गाव कुठलं?
करकंब.
करकंब. मोबाईल नंबर सांगा.
नाही.
अठ्ठ्याण्णव एक्याऐंशी एकोणीस ब्याऐंशी एकोणचाळीस.
नाव सांगा तुमचं.
सुरेश सलगर.
असं आहे बघा ह्यांचा नंबर, तरी कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकता. असे नवनवीन बनण्यासाठी नामदेव गारगेकर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळू मामा.